अंबड पोलीस ठाणे हद्दीमधील माऊली लॉन्स येथे असलेल्या श्री ज्वेलर्स या दुकानात दरोडा पडल्यानं खळबळ उडाली आहे. ही संपूर्ण घटना CCTVत कैद झाली आहे. घटनेची माहिती कळताच अंबड पोलीस ठाण्यातील पोलिसांसह पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल झाले होते. परिसरातील नागरिकांनी काय घटनास्थळी गर्दी केली होती. दीपक घोडके आणि मनीषा घोडके यांच्या मालकीचे महालक्ष्मीनगर येथे श्री ज्वेलर्स हे मागील 20 वर्षांपासून सराफी दुकान आहे. सोन्याची लूट झाल्यानंतर बाहेर पडताना दरोडेखोरांनी दुकान चालक आणि त्यांच्या पत्नीच्या अंगावर, डोळ्यावर, तोंडावर गुंगीचा स्प्रे मारला आणि पळ काढला. तसेच दुकान मालक दीपक घोडके यांच्या छातीला बंदूक लावून 5 मिनिटात सोन्याचे दागिने घेऊन दरोडेखोर फरार झाले. दरोडेखोरांचे मराठीत संभाषण होत असल्याचं दुकान मालकांनी सांगितलंय.
दोघं जण दुकानात आले. त्यात लगेच एकाने पिस्तूल काढलं पुढे, पिस्तूल माझ्यावर रोखलं आणि दुसरा जो आला तो असं मध्ये आला डायरेक्ट काउंटरच्या मध्ये आणि स्वतःच्या हाताने ट्रे वगैरे काढून ते मधला सर्व माल असं बारदान होतं, बारदानाचे पांढऱ्या कलरचं तिथे ते भरत बसला होता. आणि दुसऱ्याने मला पिस्तूल रोखून एका जागी उभं करून ठेवलं, खुर्चीवर बसून ठेवलं, जागी उभं करून ठेवलं. आणि
त्यांचं वर्णन कसं होतं, ते कधी आले होते?
ते असे थोडेसे म्हणजे माझ्या एवढ्या हाईटचे, म्हणजे 5.5 फूट हाईटच्या आसपास असणार आणि सडपातळच होते दोघंही, 20-22 वर्षे वयाच्या आसपास वाटत होते.
कशावर आले होते?
आणि ते म्हणजे जेव्हा दुकानात आले ना तेव्हा तर ते पळतच आले होते, म्हणजे डायरेक्टच आले, असे चालत आले. दोघं जण आले, पण नंतर मग पुढे जाऊन बघितलं तर मग एवढं काही दिसलं नाही काही मला, तर एकच जण दिसला पाठीमागून तो गाडीवर जाताना लाल शर्टवाला, ज्याने बंदूक रोखली तिथं.
मी ना भाऊ दुकानात बसलेली होती, हे पण बसलेले होते, हे इथं बसलेले होते, मी इथं बसलेली होती. आम्ही गप्पाच मारत होतो, हे मार्केट वगैरे होतं याच्यावर पाहत होतो. तेवढ्यात एक जण आलं, मला वाटलं कस्टमर आहे म्हणून मी अशी उठून उभी राहिली. म्हटलं त्यांना जागा देऊ बसायला. उभी राहून मी अशी इथे उभी राहिली, तोपर्यंत ते असं इकडे आले आणि मी थोडं बाहेर बघते तर दुसरा जण होतं, त्याच्या पण असं तोंडाला बांधलेलं होतं, रुमाल बांधलेलं होतं. माझ्या लगेच लक्षात आलं, म्हटलं काही ना काहीतरी आहेच, म्हटलं दोघांच्या का बरं तोंडाला बांधलेलं आहे. तोपर्यंत मी अशी इकडनं वळून बघते ना, तर तोपर्यंत मग काय झालं, त्यांनी लगेच पिस्तूल यांच्यावर रोखली, लगेच म्हणे चुप बैस, चुप बैस म्हणे, एका ठिकाणी उभं राहा, एका ठिकाणी बैस म्हणे, बिलकुल हालचाल करायची नाही म्हणे, आणि कोणतंच बटन दाबायचं नाही म्हणे, कोणत्याच बटनाकडे पण जायचं नाही, बटन दाबायचं नाही म्हणे. असं म्हणून ते ना यांना इथं उभं करत होते, कधी बसवत होते. म्हणे तू काहीच हालचाल करायची नाही म्हणे, हालचालच नाही करायची, इकडे बसायचं. मला ना इकडे बसवून दिलं. मला म्हणे तुम्हाला समजत नाही का म्हणे, मी बसायला होतो तरी इकडे. मग मला त्या कोपऱ्यात बसवून दिलं. आणि मग एक जणाने काय केलं, मध्ये गेले पोत्यामध्ये जेवढं पण हातात घेता येईल वस्तू, एक एक ट्रे काढून काढून जेवढं पण हातात येईल तेवढं काढून त्यांनी त्यांच्या त्या पोत्यात टाकलं. पोत्यात टाकल्यानंतर मग इकडचं, मग इकडचं इकडचं सामान घेतला, मग इकडचं सामान घेतलं.
साधारणपणे 25 ते 30 तोळे सोने चोरीला गेले आहे. दरोडेखोर बुलेटवर ट्रिपल सीट बसून आले होते. दरोडा टाकायला बुलेटसह तिघेजण सीसीटीव्हीमध्ये कैद झाले असून पोलीस अधिक तपास करत आहेत. या प्रकरणी पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव यांनी माहिती दिली आहे.
आज नाशिक शहरातील अंबड पोलीस स्टेशन हद्दीतील महालक्ष्मी नगर येथील श्री ज्वेलर्स या दुकानात दोन इसमांनी हातात पिस्तूल घेऊन प्रवेश केला आणि धाक दाखवून त्यांनी दुकानातील शो असलेलं, म्हणजे आता दुकानात असलेलं जवळपास 20-25 तोळे सोनं घेऊन पसार झाले. मोटरसायकल एक 50 मीटर लांब लावलेली होती. तर टोटल एक जण तिथे थांबला, दोघं जण दुकानात आले, त्यांनी धाक दाखवून एक 20-25 तोळे सोनं घेऊन पळून गेले. सदरबाबत गुन्हा दाखल करण्याचं काम चालू आहे. तपास कामी क्राईमची, त्याचबरोबर पोलीस स्टेशनचे टीम तपाससाठी रवाना करण्यात आलेले आहेत.
तर त्यांनी समोर आलंय का?
ते सीसी फुटेजेस वरून तसं वाटतंय, कारण घटनेच्या आधीच्या याच्यावरून ते रेकी केलेली आहे असं दिसतंय.
सदर घटना अंबड पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली असून सराफ व्यावसायिकांसह नागरिकांमध्ये घबराट निर्माण झाली आहे. पोलीस सीसीटीव्हीची मदत घेऊन आरोपींचा शोध करत आहेत. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.